झणझणीत अशी डाळ वजरी बनवूयात अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. तर त्यासाठी साहित्य बघूयात. इथे मी घेतलेला आहे फेरा. फेरा मी साफ करून धुवून बारीक पीसमध्ये कट करून घेतलेला आहे. तसेच वजरीही साफ करून धुवून बारीक पीसमध्ये कट करून घेतलेले आहे. आता साफ केलेला वजरी आणि फेरा एका कुकरमध्ये घालायचा आहे. एक ग्लास पाणी घालायचं, पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून मध्यम आचेवरती कुकरला याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता वाटणामध्ये बघूया. पाव वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. 2 चमचे सफेद पांढरे तीळही भाजून घेतलेले आहेत. 2 कांदे, 1 टोमॅटो भाजून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर धुवून टाकायची आहे आणि सर्व साहित्य जे भाजून घेतलं होतं वाटणाचं ते घालून थोडंसं पाणी घालून मिक्सरला याचं बारीक वाटण करून घेतलं याप्रमाणे. आता वजरी फेरा जे आपण शिजत ठेवलं होतं तेही छान शिजलेलं आहे. कुकर थंड झाल्यानंतरच खोलायचं आहे. आता फोडणीसाठी घालायचे 3 ते 4 चमचे तेल. तेलाचा वापर जरा जास्तच करावा. थोडे खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाले अर्धासा मिनिटभर फक्त तेलामध्ये परतवायचे आहेत, जास्त करपवायचे नाही आहेत. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान लालसर झाला की 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची यामध्ये. अद्रक लसूणची पेस्ट टाकली की 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचे, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चेपणा कमी होतो. नंतर केलेलं वाटण घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. नंतर बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर 1.5 चमचा लाल तिखट घातलेले आहे मी, पाव चमचा हळदी पावडर, 2 चमचे मटण मसाला वापरलेला आहे. इथे मी खडे मसाले वापरले होते त्यामुळे गरम मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, मटण मसाला वापरलेला आहे. मटण मसाल्याच्या ऐवजी चिकन मसाला वापरला तरी चालेल. 1 चमचा धना पावडर वापरलेली आहे. मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे मसाले कढईला चिकटत नाही आहेत. आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घ्यायचे आहेत. वाटणामध्ये कांदा टोमॅटो छान भाजून घेतलेलं होतं त्यामुळे मसाला भाजायला जास्त वेळ लागत नाही आहे. तर मसाला याप्रमाणे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर शिजवलेली वजरी घालायची यामध्ये. नंतर धुवून घेतलेली चरबी घालायची. वजरी विकत घेताना चरबीही घ्यायची, चरबीमुळे वजरीला खूप छान टेस्ट येते. अर्धी वाटी चणा डाळ मी 2 तास भिजत ठेवली होती, ती यामध्ये घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं. वजरी शिजवताना मीठ वापरलेलं होतं त्यामुळे मिठाचा वापर प्रमाणातच करायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचे आणि 1 ग्लास गरम पाणी घालायचं आहे, कारण की चणा डाळ शिजण्यासाठी पाणी लागणार आहे, तेवढं पाणी पुरेसं होणार नाही आहे, त्यामुळं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पाणी घालून झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती 20 ते 25 मिनटं वजरी शिजवून घ्यायची. मधून मधून मिक्स करायची म्हणजे ती पॅनला चिकटत नाही आहे. तर बघा इथे चणा डाळ शिजलेली आहे. वजरी तर आपण शिजवूनच घेतली होती त्यामुळे वेळ लागत नाही आहे. तर झटपट आपली डाळ वजरी तयार झालेली आहे. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. तर ही वजरी भाकरीसोबत अप्रतिम लागते. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट ही रेसिपी तयार होते. तर व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.